Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
तर आपण रावेर विधानसभा मतदारसंघामध्ये आलेलो आहोत. विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस अगदीच दोन दिवसांवर येऊन ठेपलेली आहे. रावेर मतदारसंघामध्ये भाजपाचे अमोल जावळे, काँग्रेसचे धनंजय चौधरी आणि प्रहार जनशक्तीचे अनिल चौधरी या तिघांमध्ये तिरंगी लढतही होत आहे. जा आपण रावेर म मतदारसंघामध्ये आलेलो आहोत, जनसामान्यांचा कौल जाणून घेण्यासाठी आलेलो आहोत. या तीन जणांमध्ये जी तिरंगी लढत लढणार आहे त्यामध्ये जनसामान्यांचा कौल नेमका कुणाच्या बाजूने असणार आहे हे जाणून घेण्यासाठी आज आपण इथे आलेलो आहोत. तिन्ही उमेदवार यांना राजकीय वारसा असल्यामुळे राजकीय वारसांमध्ये वारसदारांमध्ये ही निवड तिरंगी लढत ही लढली जाणार आहे. तसं तर रावेर मतदारसंघामध्ये नऊ उमेदवार आहेत, परंतु हे तीन हे प्रामुख्याने प्रत्येकाच्या तोंडावर या तिघांचंही नाव घेतलं जाते, त्यामुळे जनसामान्यांचा कौल नेमका कुणाच्या बाजूने असणार आहे, रावेर मतदारसंघामध्ये नेमके पुढचे आमदार कोण असणार आहे हे आपण जनसामान्यांकडून जाणून घ्या. सांगाल दादा, रावेरचे पुढचे आमदार कोण असतील?
मॅम, अंदाज तर आहे नाईंटी नाईन पर्सेंट की अमोल जावळेंचाच आहे, है ना. त्यांचे कारण की त्यांचे वडिलोपार्जित जे आहे ना पूर्ण राजकारणामध्येच आहे आणि कामं पण त्यांचे आहे. त्यांनी जिल्हाध्यक्ष असल्यामुळे त्यांनी बरेचसे कामं काढलेले आहे, तर चान्सेस तर अमोल जावळेंचेच आहे.
आपण आता राजकारणाबद्दल सांगितलं तर अजून दोन जे उमेदवार आहेत जे म्हणजे धनंजय चौधरी आणि अनिल चौधरी हे सुद्धा यांना सुद्धा राजकीय वारसा आहे.
हो, पण त्यांचे पण कामं आहे, पण मग आता कसं आहे, सगळ्यांचं मोदी लाट आहे, तर त्या हिशोबानं अमोल जावळेचे चान्सेस भरपूर आहे.
अनिल चौधरी.
अनिल चौधरी.
हां.
आता यांनी नाव घेतलं अमोल जावळेंचं, आपण अनिल चौधरी म्हणतायत. काय वाटतं पुढचे आपले ज्या पण काही अपेक्षा असतील ते पूर्ण करू शकतील का?
अनिल चौधरी हे करू शकता अपेक्षा म्हणजे ते करताय आता बी, ते पक्षात नाही असून आता बी कामं करताय.
दादा काय सांगाल, रावेरचे आमदार कोण असतील?
रावेरचे आमदार अमोल जावळे.
अमोल जावळेच का? इतर
नवीन चेहरा आणि घराणेशाही खूप झालेली आहे आणि रावेरचा विकास झालेला नाही आहे, हवा तसा विकास झालेला नाही आहे. कारण एवढं मोठं मार्केट असल्यामुळे सहाशे दुकानाचं मार्केट आहे, पण मार्केटच्या समोर पूर्ण अतिक्रमण आहे. आजपर्यंत अतिक्रमण निघालेलं नाही आहे आणि आम्ही स्थानिक असल्यामुळे आम्हाला खूप त्रास आहे. ह्या गोष्टीचा खूप त्रास असल्यामुळे आम्हाला नवीन चेहरा आणि अमोल जावळे आजपर्यंत राजकारणात होते नाही आणि त्यांचे वडील होते. वडिलानंतर वडील असतानाही त्यांनी वडिलांचा प्रचार न केला कधी किंवा लोकांसमोर आले नाही, जनतेसमोर आले नाही आणि स्वतः त्यांच्या स्वतःच्या सहशक्तीने आणि कोणाचा सपोर्ट न घेता ते धर्माचंही काम करत आहे आणि त्यांनी वचन पण दिलेलं आहे की रावेरला मी सुखलाम करून दाखवेल.
काय वाटतं मग ते निवडून आल्यानंतर आपल्या सगळ्या अपेक्षा पूर्ण होतील का?
आम्हाला खात्री आहे की करून देतील ते, कारण आज आजपर्यंत आम्ही भरपूर वेळा चान्स दिलेला आहे, पण त्यांनी आजपर्यंत दुसऱ्या पक्षांनी कामं केले नाही आहे. आम्हाला असं वाटतं की अमोल जावळे करतील.
पुढचे आमदार कोण असतील?
अनिल भाऊ चौधरी. सर्वसाधारण माणसाला आता हे दोघे आमदार आहे ना, आजी माझे यांचे मुलंच उभे राहत आहे.
हम्म. हो.
काहीतरी नवीन इच्छुक.
तुम्हाला राजकीय वारसा नकोय?
राजकीय वारसा नको अजिबात. यांनी पाच वर्षात काहीच नाही केला, विकास म्हणून कामं काहीच नाही केले. जेव्हा हरिभाऊ होते तेव्हा पण काहीच विकास झाला नाही, श्रीदाचे सुपुत्र होते तेव्हा पण काहीच विकास नाही झाला. जास्तीत जास्त बहुमतांनी अनिल भाऊंचा ह्या वर्षी ह्या पंचवार्षिकला विजय होणार आहे, हे माझं मत आहे.
आपण बघू शकतो दादांनी प्रहार जनशक्तीचे अनिल चौधरी यांना आपलं मत देण्याचं निश्चित केलेलं आहे. इथे अजूनही काही जण आहे, आपण त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊया. काय सांगाल दादा, कोण असतील रावेरचे पुढचे आमदार?
B J P. B J P.
काय सांगाल, कोण असतील रावेर मतदारसंघातले पुढचे आमदार?
आमच्या हिशोबाने तर B J P, Amol Jawale.
Amol. आपण आता इथे एका चहाच्या दुकानावर आलेलो आहोत. इथे काही आजोबा आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. आजोबा, काय वाटतं रावेरचे पुढचे आमदार कोण असतील?
अमोल हरिभाऊ जावळे.
अमोल जावळे. काय सांगाल?
अमोल हरिभाऊ जावळे.
या ठिकाणी हे दादा आहेत, आपण त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊयात. दादा, काय सांगाल, कोण असतील पुढचे आमदार?
अमोल भाऊ जावळे.
आपण या ठिकाणी चहा विक्रीचा हा व्यवसाय करताय. या ठिकाणी दिवसभरामध्ये बरेच जण येत असतील, नेमका कौल कोणाच्या बाजूने असतो असं वाटतंय?
बीजेपीच्या.
बीजेपीचाच कौल आहे. रावेरमध्ये जवळपास तीन जणांची अटीतटीचा सामना आहे, परंतु जास्तीत जास्त नागरिकांच्या तोंडावर अमोल जावळे यांचंच नाव येताना आपल्याला दिसत आहे.
पुढचे आमदार अमोल हरिभाऊ जावळे.
काय आमच्या मते तर जे आता प्रगतिशील जे समजा महाराष्ट्रात जे चालू आहे त्या हिशोबानं भाजप सरकारच ठीक आहे.
महाराष्ट्रात वरती सरकार भाजपचं आहे म्हणून इथे सुद्धा भाजपचेच आमदार तुम्हाला हवे आहेत.
हो.
काय सांगाल दादा, रावेरचे पुढचे आमदार कोण असतील?
अमोल भाऊ जावळे.
या अगोदरचे आमदार शिरीष चौधरी, त्यांचा मुलगा धनंजय चौधरी हे सुद्धा आता या निवडणूक रिंगणात आहे, मग त्यांच्याबद्दल काय म्हणाल?
ते पण चांगले काम करता मॅडम, पण मग आता कसं आहे, सगळा दूर त्यांच्या त्यांच्या हिशोबानं चालत आहे, त्यांचं त्यांचं मत ते सांगू शकता.
काय सांगाल?
आपल्याला आता अमोल हरिभाऊ जावळेला द्यायचं.
आपलं मतदान इथे नाही तरी आपण इथे आपलं हे दुकान आपलंच का?
हा हा.
मग इथली परिस्थिती काय वाटते तुम्हाला?
परिस्थिती अशी आहे की सगळे दूर तेच आहे, म्हणजे कोणी म्हणतं की हे येणार ते येणार, म्हणजे मला माहीत नाही आहे मला एवढा की कम्फर्ट इथला आहे की आमदारच्या हिशोबानं चालतोय जास्त, म्हणजे म्हणतं की काळमध्ये बी जे पी चालणार आहे.
दादा, आपण इथलेच का, रावेरचेच का? काय वाटतं कोण असतील पुढचे आमदार?
आमदार आता काय सांगू शकत नाही.
तुम्हाला काय वाटतं कोण यायला हवे?
B J P.
बीजेपीच म्हणजे अमोल जावळेच.
हो.
काय सांगाल दादा, रावेरचे पुढचे आमदार कोण असतील?
अमोल जावळे.
अ, का याच्या अगोदर जे अ, आमदार होते त्यांचे चिरंजीव सुद्धा आता या निवडणूक रिंगणामध्ये उभे आहेत, ते सुद्धा निवडणूक लढवत आहे, त्यांच्याबद्दल काय विचार करता?
हो, नाराज आहे आम्ही. मग काम काम नाही केले इकडे, बरोबर रोडचे काम नाही केले, काहीच काम नाही झाले इकडे.
कामं नाही केले. अमोल जावळे निवडून आल्यानंतर हे सगळे कामं होतील असा विश्वास आहे.
होतील, बिलकुल विश्वास आहे पक्का, बी जे पी शंभर टक्के.
रावेरचे पुढचे आमदार कोण असतील आता निवडणूक झाल्यानंतर, कोण विजयी होणार?
आम अमोल भाऊ जावळेच व्हायला पाहिजे.
तेच होणार. काय अपेक्षा काय त्यांनी विजयी झाल्यानंतर काय अपेक्षा आहेत तुमच्या?
काय अपेक्षा का, जो आला तो तेच राहतो, पण मग पण होईन तो.
होतील. पुढचे आमदार कोण असतील?
अमोल भाई जावळे.
जावळे.
हा, तेच.
अ, इतरही अजून अतितटीचे दोन उमेदवार आहेत, धनंजय चौधरी, अनिल चौधरी, त्यांच्याबद्दल काय म्हणाल?
त्यांचं बी आहे, पण हे कसं लाडकी बहीणमुळे आता कसं सर्व बी जे पीले जास्त सपोर्ट करत आहे, त्यामुळे अमोल भाऊ जावळे.
म्हणजे आमदार कोण असतील?
बी जे पीच होणार ना काय?
बीजेपीच होणार. आपला ठाम अ, विश्वास आहे का?
विश्वास म्हणजे वाटते असं.
काय सांगाल दादा, रावेरचे पुढचे आमदार कोण असतील?
अमोल जावळे.
अमोल जावळे. अ, का तेच का तेच का?
कामाच्या हिशोबानं कामं करतात.
कामं करतात. दादा, रावेरचे पुढचे आमदार कोण असतील?
आम्हाला असं वाटतं की अमोलदादा जावळे यांची शक्यता आहे येण्याची.
अ, या रि- निवडणुकीमध्ये अजूनही दोन उमेदवार आहे, त्यांचे देखील अतितटीचे सामने असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामध्ये धनंजय चौधरी आणि अनिल चौधरींचे नाव पुढे येते.
धनंजय दादा चौधरी यांचे वडील माजी आमदार जे आता होते त्यांचे कामं तसे झालेले नाही आहे, त्यांनी जसे करायला पाहिजे होते. इथली रस्त्यांची समस्या त्यांनी सोडवलेली नाही आहे, त्यांचे तेवढं झालेले नाही, त्याच्यामुळे यावेळेस त्याचा बदल होऊ शकतो.
मग अमोल जावळे निवडून आल्यानंतर अ, आपले सगळे कामं होतील असा विश्वास आहे का आपल्याला?
आता जे सत्तेत असतात केंद्रामध्ये किंवा राज्यामध्ये, तर बहुतेक त्यांचे कामं तर व्हायला पाहिजे, कमीत कमी त्यांच्याही नाही झाले तर मग काही फायदा नाही.
काय सांगाल दादा?
मला पण हेच वाटतं की स म्हणजे अमोलदादांचे चान्सेस जवळजवळ नव्वद टक्के त्यांचे चान्सेस आहे. आणि सत्तेत असता म्हणजे आमदार असता असताना किंवा नसताना त्यांनी काही ठिकाणी जो निधी उपलब्ध करून दिला मंदिरांसाठी, तर त्याच्यावरून त्यांची शक्यता जास्त वाटत आहे. म्हणजे एक धडाडीचं व्यक्तिमत्व आपण त्यांना म्हणू शकतो.
रावेरचे पुढचे आमदार कोण असतील?
पुढचे आमदार अमोल हरिभाऊ जावळे.
तेच का दुसरे काय?
कारण लाडली बहिणी योजना चाललेली आहेत ना, त्याच्यामुळे. आम्ही हां आम्ही फुलावाले आहे म्हणून आम्ही फुलाही जास्त प्रचार करणार आहोत.
त्यामुळे ते पुढचे आमदार कोण असतील?
आमचे आमदार तर ते हिंदुत्वाची जी व्यवस्था लक्ष देतील तेच आमचे आमदार असतील.
काय वाटतं नेमके कोण करतं?
ज्यांनी राम मंदिर आणला ते अमोल जावळे.
अ, अमोल जावळे. आणि अ, अजूनही दोन उमेदवार आहेत, अ, धनंजय चौधरी आणि अ, अनिल चौधरी आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
ते पण चांगले आहे, पण आम्हाला कसं स्थानिक पाहिजे रावेरचे. स्थानिकचं इथे कोणीच नाही लक्ष देणारं जे आहेत. जे आमच्याकडे कसं बी जे पीचे जे आहे ते स्थानिक फार म्हणजे लोकलला फार म्हणजे कार्यकर्ते म्हणा, त्यांचे माणसं म्हणा, ते फार चांगली व्यवस्था करतात. आणि अडचणा बी जे पीचे माणसं उभे राहतात. इथले आमचे म्हणजे बी जे पीचे एक पद्माकर महाजन म्हणून आहे, ते पूर्ण गावाकडे चांगलं लक्ष देतात. ते स्थानिक ते असल्यामुळे आम्ही म्हणजे त्यासाठी बी जे पीचा जास्त विचार करतो.
काका, रावेरचे पुढचे आमदार कोण असतील?
अमोल जावळे. हा, अमोल जावळे भाजपचे.
भाजपचे. काका, रावेरचे अ, आमदार कोण असतील, कोण विजयी होतील आमदार?
अमोल हरिभाऊ जावळे.
अमोल जावळे.
आम्ही त्यांच्याकडून.
कोण असतील पुढचे आमदार?
हरिभाऊ जावळे.
अमोल जावळे.
भाजप.
भाजप.
हां.
आमदार बी जे पीचे अमोल जावळे.
बीजेपीच?
हो.
का तेच का?
नाही, तेच नाही, ते पहिल्यांदाच उभे राहिले, त्यांचे वडील होते याच्या आधी.
हो ना, मग त्यांच्या त्यांच्यामार्फत काय विकास
आता हिंदू माणसाला जिवंत राहायचं त्याशिवाय पर्याय नाही आहे. हिंदूला जिवंत राहायचं त्याशिवाय पर्याय नाही आहे.
अजूनही दोन अजूनही दोन उमेदवार आहेत या रिंगणामध्ये.
असते ते काय परंपरा परंपरा चालली आहे. आधी मधुकर चौधरी होते वीस वर्ष, मग त्यांचा मुलगा शिरीष चौधरी आला दहा वर्ष, आणि त्याचा नातू आला दहा परत. आता परंपरा नको पाहिजे ना.
असतील आमदार पुढचे?
हरिभाऊ जावळे. हा, अमोल हरिभाऊ जावळे.
का तेच का?
कारण त्यांनी महिलांना खूप मदत केली म्हणून ते.
मग तुम्हाला ते महिलांविषयी जे पण योजना राबवल्या गेल्या त्याचे लाभ मिळाले का?
हां, लाभ मिळाला.
काय फायदा झाला त्या सगळ्या योजनांचा आपल्या आयुष्यात?
म्हणजे घरगुती कामात आले बुवा ते पैसे.
कामात आले.
हां.
रावेरचे पुढचे आमदार?
अमोल भाऊ जावळे.
का तेच का, दुसरे का नाही?
बघत राहतात मॅडम.
सर्वसामान्यांकडे त्यांचं लक्ष असतं.
सर्वांकडे.
काय काय सांगू शकाल की त्यांच्यामार्फत कोणते कामं झाले आतापर्यंत?
आतापर्यंत झालेले कामं, बी जे पीचे कामं चालूच आहे सध्या तर.
चालू आहे. काय सांगाल दादा, कोण असतील पुढचे आमदार?
अमोल हरिभाऊ जावळे.
तर रावेरचे पुढचे आमदार कोण असतील?
काही सांगता येत नाही ताई.
आपल्याला काय वाटतं कोण असायला हवे?
आता अमोल भाऊ जावळेंचा आहे.
ते यायला हवे. काय सांगाल ताई?
अमोल भाऊ जावळे.
महिलांविषयी ज्या काही योजना राबवल्या गेल्या याचे लाभ आपण घेतलेत का?
हो.
कसा कसा फायदा झालाय तुमच्या संसारिक जीवनावर त्याचा?
खूप चांगला, म्हणजे आर्थिक मदत खूप चांगली होते त्याच्यामुळे. मुलांना पण म्हणजे सपोर्ट मिळतो त्याच्यामुळे, चांगले.
मग आता निवडून तेच यायला हवे?
हो.
काय वाटतं कोण असतील रावेरचे पुढचे आमदार?
अमोलदादा जावळे.
काय इतर दोन जण अजून आहेत या निवडणूक रिंगणामध्ये, धनंजय चौधरी आहेत, अनिल चौधरी आहेत.
धनंजय चौधरीचे वडील म्हणजे जेव्हापासून निवडून आले त्यापासून तसे बोटांवर मोजू आम्ही तितक्यादा रावेरमध्ये आले ना विकास म्हणून काहीच नाही केलं त्यांनी.
विकास कुठलाच झाला नाहीये.
नाही.
काय वाटतं मग आता अमोल जावळे हे निवडणूक लढवत आहे, हे निवडून आल्यानंतर तुमचा जो पण काही अपेक्षित विकास आहे तो पूर्ण होईल का?
हो, कारण की दादा आमदार नसल्यापासूनच काम करणे चालून गेले ते, मग आले की त्याच्यानंतर होईल अजून पण.
काय पुढचे आमदार कोण असतील?
आमदार
कोण असायला हवे असं आपल्याला वाटतं?
दारा मेंबर असायला हवे, कारण ते रावेरचे आहे म्हणून.
रावेरचे आहेत म्हणून. काय वाटतं ते निवडून आल्यानंतर आपल्या ज्या पण काही अपेक्षा आहेत विकासाबाबत म्हणा किंवा इतरही कुठल्या, तर त्या पूर्ण करू शकतील का?
हो, नक्की करतील, कारण गेले दहा वर्ष ते अध्यक्ष पण आहे ना रावेरचे नगरपालिकेचे, त्याच्यामुळे.
धन्यवाद. काय सांगाल ताई?
याच्याबद्दल तर काही जास्त अनुभव नाही मला, पण जो येईल तो चांगलाच करेल रावेरच्या बाबतीत.
नमस्कार, आपण आलेलो आहोत रावेर विधानसभा मतदारसंघामध्ये. या ठिकाणी जवळजवळ तीन जणांमध्ये खूप मोठी अशी फाईट होणार आहे आणि ही फाईट जी आहे ही नेमकी जे आहेत महायुतीचे उमेदवार अमोल जावळे, त्यांच्या प्रतिस्पर्धी आहेत महाविकास आघाडीचे धनंजय चौधरी व त्याचबरोबर अजून एक नाव येत आहे ते म्हणजे प्रहार जनशक्तीचे उमेदवार अनिल चौधरी. या तिघांमध्ये ही निवडणुकीची चुरस आपल्याला बघायला भेटणार आहे. तर आपण आज रावेर विधानसभा मतदारसंघातील मतदारांचा कौल काय आहे, नेमकं पारडं ह्या मतदारसंघामध्ये कोणाचं जड आहे याबद्दलची माहिती आपण प्रत्यक्ष जे इथले स्थानिक मतदार आहेत आपण त्यांच्याकडून घेणार आहोत. हो, काय वाटतं आपल्याला या मतदारसंघामध्ये कोण विजयी होईल बुवा, काय वाटतंय?
मागे बी जे पी वाटते.
बीजेपी वाटते.
बी जे पी वाटते.
बीजेपीचे कोण उमेदवार आहेत?
उमेदवार तर आम अमोल जावळे आहे ना.
अमोल जावळे. बरं, म्हणजे त्यांच्या नेतृत्वावरती आपण विश्वास ठेवून तुम्हाला हे वाटतंय की अमोल जावळे हे या ठिकाणी विजयी होतील. बरं, त्याचबरोबर अजून आहेत, आपण त्या त्यांच्याकडनं देखील प्रतिक्रिया घेणार आहोत की नेमकं विजय हा कोणाचा होईल. हो, काय सांगता येईल की या ठिकाणी ह्या मतदारसंघामध्ये विजय नेमका कोणाचा होईल?
अमोलदादा जावळेंचाच विजय होईल इथे.
अमोलदादा जावळेंचाच.
हो.
या अगोदर शिरीष चौधरी हे आमदार होते आणि त्यांचे विकास कामं वगैरे असताना देखील आपण अमोल जावळेंचं नाव घेत आहे, एक नेमकं कारण कसं?
अमोलदादा म्हणजे आता नवीन युवा पिढी जास्त काय अमोलदादांकडे सध्या, आणि त्यानंतर दारा मोहम्मद म्हणून उभे इथे, वोट डिवाईड पण होतील आणि सर्व बाकीचे छोटे छोटे समाज वगैरे ते सर्व अमोलदादांकडे आहे.
हां, अच्छा,
धनंजय दादांना जे बाकीचे उमेदवार आहे त्यांच्यामुळे थोडा फटका बसू शकतो.
ह्या विधानसभा निवडणुकीमध्ये रावेर विधानसभेतनं कोण बाजी मारेल?
भारतीय जनता पार्टी.
भारतीय जनता पार्टी. अ, भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत, त्याचबरोबर धनंजय चौधरी हे देखील उमेदवार आहेत आणि अनिल चौधरी हे देखील उमेदवार आहेत. तर यामध्ये विजय फक्त
भारतीय जनता पार्टीचा.
भारतीय जनता पार्टीच होईल. ब- काय कारण सांगाल आपण असं?
कसं आता वरती जे आहे सरकार आहे ते विकास म्हणजे निधीच्या सरकार आपलं वरचे सरकार आहे सेंट्रलमध्ये बी जे पीचं, त्या हिशोबाने आम्हाला खालचं पण तेच पाहिजे भारतीय जनता पार्टीचं.
अच्छा,
निधी वगैरे असतो तो पण येतो. मग आता मागच्या वेळेस आमच्याकडे निधी वगैरे काहीच नाही आलेला होता इथे.
अच्छा, बर,
सरकार होती बी जे पीचं, आमदार इथं काँग्रेसचे होते.
अच्छा,
कामं नाही होत तिथे स्थानिक.
म्हणजे त्या काँग्रेसचे आमदार असल्यामुळे या ठिकाणी विकास कामं झालेले नाही असं आपल्याला म्हणायचं आहे. बरं, काय अपेक्षित आहे आपल्याला की काय विकास कामं झाले पाहिजे?
आमच्याकडे इकडे रोडाची समस्या वगैरे आहे, केळीची आहे, लाईट.
हां, अच्छा, ठीक आहे. तर दादांनी सांगितलं या ठिकाणी आपल्याला की अमोल जावळे हे विजयी होतील.
काय वाटतं रावेरचे कोण पुढचे आमदार कोण असतील?
अमोलदादा जावळे.
अमोल जावळे.
अमोल जावळे. अमोल जावळे.
का तेच का
कारण का प्रगतीच्या दिशेने.
विकास कामं केले, विकास कामं केले त्यांनी, विकास कामं केले.
केले, या पुढेही करतील अशी अपेक्षा?
करतील करतील अपेक्षा आहे ना.
काय सांगाल बाबा, रावेरचे पुढचे आमदार कोण असतील?
अमोल जावळे.
अमोल जावळेच का?
भाजपचं कार्य चांगलं आहे त्यांचे.
रावेर मतदारसंघामध्ये आहोत. रावेर मतदारसंघामध्ये तिरंगी लढत लढत लढली जात असल्याचं बोललं जात आहे, परंतु ज्यावेळी जनसामान्यांचा कौल घेतला गेला त्यावेळेला जनसामान्यांच्या कौल घेण्यावरून तरी हे स्पष्ट होत आहे की भारतीय जनता पक्षाचे अमोल जावळे यांच्याकडे बहुतेकांचं झुकतं माप असलेलं आपल्याला पाहायला मिळते आणि रावेर मतदारसंघातून अमोल जावळे हेच उमेदवार होतील असं ठाम मत येथील नागरिक व्यक्त करत आहेत.